हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, आज दुपारच्या जेवणासाठी मी काय मेनू बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि आवडली तर मला नक्की सांगा. कानातले काढलेत, काल फंक्शनला गेलते, दुसरे कानातले घातले होते म्हणून काय कानात घातलेलं नाही. तर चला दाखवते कोणती रेसिपी शेअर करते.
भरपूर जण सुकटची चटणी बनवत असेल, पण मी आज बनवत आहे जे बोंबील असतात ना त्यांच्या मुंडक्यांची चटणी बनवत आहे. तर त्यासाठी मी सर्वप्रथम बोंबीलची मुंडकी घेतली होती आणि ती भाजून घेतलेली आहे. त्यानंतरनं इकडं लसूण, हिरवी मिरची, टमॅटो, कांदा मस्तपैकी चिरून घेतलेला आहे. आता हे जे आपण बोंबीलचे मुंडके भाजलेले होते ते काय करायचं, त्याला काटे भरपूर असतात, त्यामुळे जे मुंडकी भाजलेली होती ना ती मुंडकी पेपरवर ठेवून अशी वरवट्याने अशी वाटायची, म्हणजे जेणेकरून वाटलं ना की त्याच्यातले जे काटे असतात ना ते बाहेर तुटून निघून जातात आणि जो राहिलेला जो भाग असतो ना त्याचा तो घ्यायचा आणि पाण्यामध्ये भिजत घालायचा. म्हणजे पाण्यामध्ये भिजत घातलं ना की काय होतं, जे आपण ठेचा करणार आहे ना तो ठेचायला वेळ लागत नाही आणि पटकीने तो होतो. नाही तर काय होतं, जर मुंडकी ना पाण्यामध्ये भिजवली नाही डायरेक्ट जर तशी टाकले ना तर टेचायला बापरे हात ना हात दुखून येतो. हे बघा अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं आणि जो खालचा भुगा राहतो तो टाकून द्यायचा, कारण त्याच्यामध्ये छोटे छोटे काटे असतात, त्यामुळे मी टाकून देते. आणि अशी बोंबीलची रेसिपी खरंच कुणी नक्की करत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला पण ही खरंच माहीत नव्हती बरं का, मी कधी केलेली नव्हती. माझ्या मम्मीच्या घरी पण आम्ही कधी बनवले नाही, आम्ही मुंडकी फेकून देतो. पण मी सासरी जेव्हा आले ना त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी सांगितलं मला ही अशी रेसिपी बनवायची म्हणून. मग मी आता सध्या मी माझ्या मम्मीलासुद्धा सांगितलं आहे, तर ती नाही करत, ती अजून पण टाकून देते. पण ज्यावेळेस मी जाते ना माझ्या माहेरी, ती हमखास मला ही रेसिपी बनवायला लावते. आणि हे बघा आता मी पाण्यात भिजत घातलेलं आहे, तोपर्यंत मग मी जे हिरवी मिरची, लसूण, कांदा, टमॅटो आहे मस्तपैकी परतून घ्यायचा. सर्वप्रथम आपली मिरची आणि लसूण परतून घ्यायचा, त्यानंतरनं कांद्यामध्ये तेल टाकून थोडंसं मीठ टाकून त्या कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि त्यानंतर त्यात टमॅटो टाकायचं. टमॅटो टाकल्यानंतर ना टमॅटोचा पूर्ण असा एकजीव झाला ना, असं ते गाळ झालं ना की त्यानंतरनं परत त्यामध्ये कांदा आणि मिरची आणि ते काय म्हणतात त्याला आपण जे बोंबीलचे तुकडे असतात ना ते टाकून असं मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. म्हणजे ना शिजवायचं थोडंसं त्याला आणि त्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची. कोथिंबीर टाकली ना की त्या म्हणजे ते बोंबीलच्या ठेशाला ना टेस्टच अशी खूप छान येते. काय काय जण काय करतात, ठेचा केल्यानंतर वरनं कोथिंबीर टाकतात, पण मी आधीच ठेचायच्या आधीच कोथिंबीर टाकली होती. आणि कोथिंबीर टाकून 5 मिनटं ते झाकण झाकून ना मी असं ठेवलं होतं. आणि त्यानंतरनं जरा थोडंसं गार झाल्यानंतरनं हा ठेचा मी असा काय म्हणते त्याला वरवट्याने टेचत आहे. तर काय काय जण तांब्याने किंवा काय करतात ते मला नाही जमत, म्हणून मी आपलं वरवट्याने आपलं तव्यामध्ये तो असा एकजीव पूर्ण करून घेत आहे. आणि त्यानंतरनं कोणी कोणी असं करतं की परत परत आमच्यामध्ये हा ठेचा टेचला ना की त्यानंतरनं परत तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा आणि मस्तपैकी तेल टाकायचं आणि तो परतून घ्यायचा. आणि हे बघा अशा प्रकारे हा मी परतून घेत आहे. आणि मीठ पहिलं थोडं टाकलं होतं म्हणून मी आता परत त्यात थोडंसं मीठ टाकत आहे. आणि कसा वाटला माझा ठेचा सांगा नक्की.
तर I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, जी की मी नवीन ट्राय केली होती बोंबीलच्या मुंडक्यांचं ठेसा, त्याची रेसिपी ट्राय केली होती. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.